Morning everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. मॉर्निंग ही सुंदर आहे आणि त्यासोबतच आज अ, माझा मॉर्निंगचा एक कॉलसुद्धा लवकर आटोपला आणि आज काम करायची इतकी इच्छा नाही होत आहे, कारण लवकरच आमचा टूर जवळ आलेला आहे आणि उद्याची सेकंड ऑक्टोबर आहे, तर एक हॉलिडेसुद्धा आहे. तर अ, त्यामुळे आज ऑफिस करायची बिलकुल इच्छा नाही आहे आणि सगळं पॅकिंग आणि इकडे तिकडे सगळं पडलेलं आहे. आज इव्हिनिंगला आईबाबांकडे जाणार आहे, तर या सगळ्या गोष्टी आणि त्यासोबतच आज मला थोडी ग्रुमिंगसुद्धा करायची आहे, हेअरकट करायची आहे, कलरिंग करायची आहे आणि त्यानंतर बँकमध्ये थोडे काम आहे, ते सुद्धा मी दिवसभरात निपटवेल. तर येस, तर असा ओव्हरऑल आमचा डे राहील. आम्ही तुमच्यासोबत त्या गोष्टी पुढे शेअर करू. तुम्ही जर या व्लॉगला असंच कंटिन्यू करा. दही वडे बनवण्याचा प्लॅन झालेला आहे, तर त्याचे वडे दीपाली तळत आहे आणि हे दह्यामधले.
सो आता घरात सगळी गडबड सुरू आहे because आज फायनल पॅकिंग करून आम्हाला आईबाबांकडे निघायचं आहे. दोन दिवस आम्ही तिथे राहू, कारण की आम्ही पुढचे काही दिवस आम्ही राहणार नाही, तर जियानाची भेट आईबाबांशी होणार नाही. म्हणून मग आम्ही असं डिसाईड केलं की दोन दिवस तिथे वेळ देऊ. आणि हिचं बघा, ही आता व्लॉगिंग करते म्हणते है ना. तर दोन दिवस मग हिला त्यांच्याबरोबर ठेवू, कारण की जसं आम्ही नेहमीच म्हणतो की एव्हरीथिंग should be balance, म्हणून पहिले आईबाबांसोबत टाइम स्पेंड करू आणि मग जे पुढचा आमचा प्रवास आहे तो आम्ही तिथनं स्टार्ट करू. सो तिथली पॅकिंग दोन दिवसाची ती वेगळी करायची आहे आणि ट्रॅव्हल ट्रॅव्हलिंग जिथे आम्ही ट्रॅव्हल करतो तिथली पॅकिंग ती वेगळी फायनलाइज करायची आहे. आणि आताच मी दोन टायमाचा स्वयंपाक करून घेतला because इव्हनिंगला जेव्हा आम्ही आईबाबांकडे जाऊ त्यांना भरपूर वेळ आमच्याबरोबर आणि जियानाबरोबर ते स्पेंड करू शकेल, म्हणून तो टाईम सेव्ह करायसाठी <laughs> मी आताच स्वयंपाक बनवून घेते म्हणून. तर चला मग तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू.
झाली तुझी बॅकपॅक झाली?
झाली माझी बॅकपॅक, माझी विकाची झाली, बिगडीची व्हायची आहे.
अरे घे, मी दहीवडे बनवले.
वा यम्मी यम्मी दहीवडे.
तिला नको देशील? जियाना तुला नाही खायचंय, तुला वरण भात खायचंय.
तू वरण भात खाते? खाते खाते तू? मम्माने आधीच नाही म्हटलं तो कसं हो म्हणेल.
हो तुला मी तुला वरण भात देते.
जेवणामध्ये आहे फुलगोबीची भाजी, वरण आणि माझी आवडती दहीवडे.
तर आता वाजले दुपारचे एक आणि जस्ट माझं आणि प्रणवचं जेवण झालेलं आहे आणि आज दहीवडे खूप छान झाले असं रोशुताई पण मला बोलली आणि प्रणव पण बोलला. तर नक्कीच कमिंग कमिंग ब्लॉग्समध्ये मी दहीवड्यांची पण रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करेल. आज थोडं गडबड गडबड सुरू आहे त्याच्यामुळे पॉसिबल नव्हतं शूट, मी शेअर करेल.
करणार.
आणि आता प्रणव हेअरकट करायला गेले तर तोपर्यंत झि आणि जियाना आता नेमकी झोपली आहे, म्हणून आता माझ्याकडे एक ते दीड तास आहे, तेवढ्या वेळात मी पूर्ण घरचं सामान आवरेल, माझ्या बॅग्स ज्या बेसाला दोन दिवस आम्हाला राहायचे आहे ते बॅग्स पॅक करून घेईल तिघांच्या पण. आणि मग मम्मी पण येणार आहे, मम्मीला पण मला एक दोन ठिकाणी घेऊन जायचं आहे बाहेर. सो त्याच्या आधी, ती यायच्या आधी मला माझं सगळं घरचं आवरून घ्यायचं आहे, जेणेकरून मग मी तिला घेऊन जाऊ शकेल बाहेर. तर चला तर मग तुम्ही ब्लॉगला असे लावून घ्यायचे आहे, सगळं उचलून ठेवायचं आहे, because आता nine to ten days more than that आता हे बंद राहील.
कंटिन्यू.
तिकडनं आल्यानंतर पण मे बी आम्ही प्लॅन करतो आहे की आम्ही आईबाबांकडेच थांबू, because festivals पण आहे नंतर, तर तिकडे टाईम स्पेंड करू त्यांच्याबरोबर काही दिवस. तर म्हणून मला सगळ्या गोष्टी आत घ्यायच्या आहेत आणि सगळं काही पॅक करून ठेवायचं आहे, जेणेकरून आल्यानंतर मला लोड नको ह्या सगळ्या गोष्टींचं. तर चला तर मग मी माझे फटाफट फटाफट कामं करून घेते. घरचे सगळे कामं झाली आहेत, माझं पूर्ण घर आवरून झालं आहे आणि जियाना पण उठलेली आहे. मी जियानाची पण आंघोळ करून दिली आणि जियानाला पण रेडी केलं आहे. आणि जियाना इथे काय खाते ते? जियाना बॉईल एग खाते. येस, तू बसून जा आणि खा. ओके, हां बस बस म्हणतं की कुठेही बसते. बस, हां बस खाली बस बस, व्हेरी गुड. हां, आणि आता हे फिनिश करा. हां,
गुड इव्हिनिंग एव्हरीवन. तर आम्ही आईबाबांकडे आता पोहोचलेलो आहे. ज्यांना जरी ड्रेस मागवलेला आहे.
तुला आवडला?
I love you, say love you to dad. Ziana तिथे नव्हतं इथल्या व्हेजमध्ये.
मी तीन वेळा कॅन्सल केलं.
मग शेवटी इथे
का बरं?
मी आता इकडचा टाकला पण थ्री फोर टाकून बघितला होता, तरी
नाही, असं आहे म्हणजे कारण
थ्री सेवन टाक, थ्री सेवन टाक.
एक वेळा कॅन्सल झाला.
सॉक्स सॉक्स सॉक्स
नाही, जास्त
किती छान टी-शर्ट आहे तो.
पाहिजे.
एवढं मोठं.
केव्हा कश कशा कधीसाठी
मला मध्येच भारी वाटलं.
चालत चालत.
घेतला तू?
आता घेऊन जायला तिकडे.
तिकडे ना, ठीक आहे ना. खूप आवड मम्मी.
हो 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 हो.
हो, खूपच मोठी आहे.
नाही, त्या जायफळ लावायचे, क्रीम लावायची, ती बरोबर समजते, बरोबर कडावर होते, लावून देते ते क्रीम क्रीम
अरे हो,
हा हा,
हे लावते, मग आपल्या जायफळ घालते,
सगळ्या गोष्टी माहिती आहे
वा, सॉक्स घालून दिली
काम करू देते कंपानं.
चाल आता.
ना. छान दिस.
टाकते आपलं आपलं.
हा, एक पाय आपटते अशी. जियाना कार्ड्स वन
अभ्यास कर ना तू. अभ्यास अभ्यास कोण तू म्हणता मग चाल म्हणे मला.
मग तर दहीच दे म्हणे, आता जेवायचंच नाही म्हणे मला, दहीच पाहिजे म्हणे.
नाही खाते ती दही.
हो, पहिल्यांदाच दिलं वाटलं तुम्ही.
ते झालं दही, दही छान वाटे.
तिला सगळं माहिती आहे कोणत्या इथे कोणत्या डब्यात काय ठेवलेलं आहे, बरोबर तिकडे जाते.
काय ठेव, तो तो फेवरेट सेक्शन आहे. ते बघ, ते बघ.
काय म्हणा, आठ घंटे आता रडून राहिली, काम ठेवला म्हणजे आतमध्ये.
मुरमुळे नाही का? मुरमुळे नाही का त्यामध्ये?
नाही माझा दुसरा
मुरमुळे देऊन दे त्यातले थोडीसे.
मुरमुळे आहे भाजले ठेवले ना ते.
हे घे मुरमुळे खाणं.
मुरमुळे खाणं चालू आहे.
काय नाही, तू हे फिनिश कर ना आधी, मग घेते मी ते. खीर बनवलेली आहे. काय तुला काय पाहिजे आता? Hello everyone, good morning. So आता वाजले अकरा आणि माझ्या घरचे सगळे कामं झाले. आईंचा आणि माझा दोघींचा मिळून आम्ही स्वयंपाक केला आहे. सो आता तो झाला आहे because आज घरी काहीतरी आहे. काय आहे प्रणव?
पितृमोक्ष मग.
हां, तर आज ते आहे घरी, त्याच्यामुळे मग आज लवकर आंघोळ करून फटाफट फटाफट आम्ही स्वयंपाक केला. आणि आता आज यांना आईबाबांबरोबर आहे. आम्ही घरी जातोय because मग एक मावशी येणार आहे, तर ते त्यांचं काम करेल आणि बाकीचं जे घरचं आवरायचं आहे थोडंसं ते मी आवरून घेईल. तर मग मी व्लॉगला इथे सेंड करते आहे. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.
तर हा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, share करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा.
हसत राहा, मजेत राहा, आनंदी राहा. Bye bye.
Bye bye.